नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण निखिल गवई यांच्या इथं आलो. यांच्या घरात एक साप, बघूया कुठला साप येतं. त्यांनी अंगावरती त्याच्या अंथरूण टाकून ठेवले, ब्लँकेट टाकले का?
टाकून ठेवलेलं आहे आपण. आपण त्याची पण काळजी घेतोय सापाची पण.
सापाची पण काळजी घेतात बघा, मारला नाही त्यांनी. <laughs> आपल्याला सकाळी सकाळी कॉल केला. थंडी खूप सुटली मित्रांनो, कॉल पण कमी झालेत. बापरे, काढा सर.
याच्या आतमध्ये आहे तो.
इकडून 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 अरे ते नाही. हे जे दोन पदरी दिसून राहिले ना, निळे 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 निळे, तिथं काय
हां,
आता नका टेन्शन, आता काढतो ते बरोबर.
ते ते पडला.
तर मित्रांनो बघू शकता कवड्या जातीचा बिनविषारी साप जो भिंतीवर सहजपणे चढू शकतो. भरणी आहे का आपल्याला?
भरणी आहे का? भरणी मिल जाएगा, मिल जाएगा, भरणी मिल जाएगा, कोई बात नहीं.
या सापाला सर्वात जास्त पाली आवडतात मित्रांनो, आणि भिंतीवर सरळ चढू शकतो हा साप,
पा पा
ए रुके बाबा, मेरे को बंद अरे थांबा थांबा, ते कुठे घुसून जाईल ना भाऊ.
बिनविषारी.
नाही ना, कुठं नाही जात ते आता.
डेंजर था तुम तो मस्त ही कर रहे थे.
ओ बाई, फडा फड फडा फड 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 कर रहा था भाई वो.
खूप छान दिसतो यार, स्वीट गोड. हे या पोरच्या आहे होता. पाली आवडतात म्हणजे या सापाला, त्याच्यामुळे हा घरात आढळतो.
आणि भिंतीवर सरळ सरळ चढू शकते उभा.
क्या बात है.
सर्वात जास्त पाली खाते, पाली याचं मुख्य खा मुख्य खाद्य.
लय डेंजर आहे का भाऊ हे?
नाही, बिनविषारी साप आहे हा, बिनविषारी, विष नसते हिच्यात.
विषारी. हो
शक्यतो चावत नाही, पण पकडायच्या वेळेस असा चावतो. आणि आता थंडी सुटली तर कमी निघतात साप.
हो का?
चांगली थंडी सुटलेली आपल्या इकडे. <laughs> काय नाव आहे यांचं, घरवाल्यांचं?
अवश्य ओम प्रकाश अवस्थी.
ओम प्रकाश अवस्थी, राजू अवस्थी.
आज आपण राजू अवस्थी यांच्या इथे आलोय आणि सकाळी सकाळी यांच्या इथे कवडा जाते साप निघालाय बिनविषारी. एक मिनटं, कोणाचं लक्ष तुमचंच गेलं का?
अंगावर खेळलाय तो.
मेरे जे अंग पे खेळ अंगावर होता.
अंगावर खेळला त्यांच्या तो.
खुडखुड खुडखुड. मी म्हटलं असं कसं काय आज वाजून राहिलं बापा.
उसं नका रे आतमध्ये बाबडे हो.
तर सापाला आपण रेस्क्यू करून घेतलं मित्रांनो, पॅक करून घेऊयात.
आपल्या मोबाईल मध्ये घ्या ना, कोणाला दाखवायला हा निघला होता व्हिडिओ भेज दे म्हणून.
युट्यूबवर व्हिडिओ आला तो युट्यूबवर पाहून घ्यायचा.
पकडा सर मोबाईल, द्या भरणी इकडं. अरे अरे घुमू नको.
ते पाय किती चपळ आहे ना, पण
पाली खाता ते पाली खाऊ का चपळ झालं.
इसमें घुसरा हुआ.
बहुत बढ़िया.
सापाला रेस्क्यू केलं मित्रांनो, आपण सुरक्षित सोडून देऊयात नैसर्गिक आदिवासात. मग काय नाव तुमचं?
हम्म? नाही, ती झोपलेली होती.
निशा अवस्थी.
हां, तर हे हे आहेत निशाताई, यांच्या अंगावरती साप होता. कुठे, घरामध्येच होता का?
हे काय अंथरून पांघरून घेतलेलं होतं ना तिच्या आतून खुळखुळवाज मी लाईट वाज लावलं
हाँ, घर में क्या सो रही थी.
हां
की हिला झोप उघडून जाते किंवा कशाला लावलं, सकाळी उठून डबा करते तर त्यामुळे मी काही लाईट लावला नाही, पण कुडकुड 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 मी पाहून राहिली, पण मला नाही दिसला, पण तिला एहसास झाला, तिला असं फेकलं फेकलं तर म्हणे बाप सापण येऊन उभी राहिली, म्हणे कुठं, तर म्हणे अंथरुणात.
हां हां
मग तिने म्हटलं मी सगळं काढलं, झाडून काढलं, मग बाहेर ओढलं, बरं तो त्याच्यातून पळाला नाही.
म्हणजे बाहेर इथं डायरेक्ट तुम्ही उचलून आणला का?
नाही उचलून नाही, ते अंथरूनच अंथरूनच ओढून
खींच के लाई पूरा कपड़ा
अच्छा,
काढलं.
बिस्तर.
अथरूनच उचलून तुम्ही बाहेर टाकलं.
हा
याच्यानंतर काळजी घ्यायची, मच्छरदाणी आहे शंभर रुपयाची आणि मच्छरदाणीमध्ये झोपायचं,
बरोबर आहे.
कारण की हा बिनविषारी साप आहे, हिच्यातच एक विषारी राहतो, तो रात्रीलाच निघतो आणि झोपेत चावल्यावर कळत सुद्धा नाही, त्याच्यामुळं काळजी घ्यायची.
हा पाव.
ठीक आहे, काळजी घ्या ताई.